आजच्या लेक्चरमध्ये टॉपिक डिस्कस करायचा आहे महाराष्ट्र पठाराची प्राकृतिक रचना, फिजिओग्राफी ऑफ महाराष्ट्र प्लॅटू. या लेक्चरमध्ये आपण सुरुवातीला डिस्कस करूयात की पठारांची संकल्पना काय असते, पठारांचं वर्गीकरण, महाराष्ट्र पठाराची निर्मिती आणि महाराष्ट्र पठाराचे विभागवार वर्गीकरण. सुरुवात करूया आपल्या पहिल्या टॉपिकपासून किंवा पहिल्या कन्सेप्टपासून, ती म्हणजे पठारे नक्की काय असतात. ज्यावेळेस आपण प्लॅटो हा शब्द घेतो तर हे बाकीच्या फिजिओग्राफिक फीचरपेक्षा वेगळे कसे असतात, प्राकृतिक रचनेपेक्षा वेगळे कसे असतात हे डिस्कस करूयात. बघा, ज्यावेळेस आपण पठारे म्हणतो त्यावेळेस पठारं हा एक उंचवट्याचा भाग आहे, एक इलिव्हेशन आहे. पण इलिव्हेशन तर पर्वत देखील असतात, पण पर्वतांपेक्षा पठारही वेगळी कशी असतात हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आपण भारताचं उदाहरण घेतलं तर भारतामध्ये आपल्याला आपल्या भारताच्या उत्तरेकडे हिमालय पर्वत दिसतात. आपण पर्वतांपासून जर पुढे आलो तर काही भाग आपल्याला हा मैदानांचा आढळतो. या मैदानानंतर नंतर आपण जर आपल्या पेनिन्सुलर इंडियामध्ये आलो, द्वीपकल्पावरती आलो तर एक भाग आपल्याला असा दिसतो जो थोडा उंचवट्याचा आहे आणि यानंतर आपण जे पाहतो त्यानंतर एक मोठा उतार आहे आणि इथून पुढे तर आपल्याला पूर्णपणे समुद्र पाहायला मिळतो. तर पॉईंट असा आहे की आपण जेव्हा डिस्कशन करत आहोत भारताचं तर भारतामध्ये इथं आपल्याला सुरुवातीला पर्वत दिसत आहेत, यानंतर हा मैदानी प्रदेश आहे आणि हा जो उंचवट्याचा भाग आहे हे आहेत पठारे आणि शेवटी आहे समुद्रकिनारा किंवा किनारपट्टी. तर उंचवट्याचा भाग आहे पण पर्वतांपेक्षा तो उंच नाहीये किंवा पर्वतां एवढा उंच नाहीये, त्याची उंची ही कम्पॅरेटिव्हली थोडीशी कमी आहे. सरासरी उंची जर आपण पाहिली तर पठार आपण म्हणू शकतो की जे उंचवटा आपल्याला दिसतो तीनशे ते नऊशे मीटरपर्यंत, याला आपण पठारांच्या कॅटेगरीमध्ये ठेवतो. पण यासाठी अजूनही काही वैशिष्ट्ये आहेत, जसं की ह्याची निर्मिती कशी होते यानुसार आपण याचं वर्गीकरण करू शकतो. तर या टॉपिकला डिस्कस आपण करणार आहोत. पण भू हालचालींमुळे समुद्राचा तळभाग किंवा खंडाचा एखादा भाग जर उंचावून एखादं उंचवटं निर्माण झाला असेल तर याला आपण पठार म्हणतो. यानुसार पठारांची निर्मिती आहे ती होत असते. पुढे जाऊयात, पठारांचं वर्गीकरण डिस्कस करायचं आहे. या पठारांच्या वर्गीकरणामध्ये आपण बेसिकली तीन गोष्टी पाहू शकतो. पहिला प्रकार आहे की शिलारसाच्या संचयनामुळं जो काही लावा असेल तो लावा जर डिपॉझिट झाला, थंड झाला आणि यापासून वेगवेगळे थर निर्माण झाले तर यापासून जे पठार निर्माण होतं याला आपण शिलारसाच्या संचयनामुळे निर्मित झालेले पठार असं म्हणतो. याला लावा प्लॅटू देखील म्हणतात. दुसरा प्रकार आहे भूखंड निर्माणकारी भूहालचालींमुळे निर्माण जे निर्माण होतात ती पठारे, याचं पण आपण डिस्कशन करणार आहोत. आणि तिसरा प्रकार आहे की एखादा भाग एकदम जर उंचवला तर यानुसार देखील निर्मिती पठारांची होऊ शकते. सो पठारांच्या निर्मितीनुसार आपण या तीन प्रकारामध्ये पाहू शकतो. आता ॲक्च्युअली डिस्कस करूयात की जगामध्ये कोणत्या प्रकारची पठार आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यातला एक पहिला प्रकार आपल्याला डिस्कस करायचा आहे तो प तो प्रकार आहे पर्वतांतर्गत पठार, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात इंटर माउंटेन प्लॅटू. आता ही संकल्पना थोडीशी आपण डिस्कस करूयात या आपल्या डायग्रॅममध्ये. आपण ज्यावेळेस ही डायग्रॅम पाहूयात त्यावेळेस आपल्याला समजतंय की इथं इंटरमाउंटेन इंटरमाउंटेन प्लॅटू आहे, म्हणजे पर्वतांतर्गत पठार आहे आणि याच्या दोनही बाजूला आपल्याला पर्वतरांगा दिसत आहेत. जर आपण यांच्या वैशिष्ट्यांकडे गेलो तर भूखंड निर्माणकाली निर्माणकारी ज्या भूहालचाली असतात यांच्यामुळं पर्वतांतर्गत पठारांची निर्मिती होते. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की पर्वतांतर्गत पठारे म्हणजे इंटरमाउंटेन प्लॅटू हे पर्वतरांगांनी वेढलेले असतात. या प्रकारची जी पठारं आहेत हे पर्वतरांगांनी वेढलेली असतात. यानंतर यामध्ये जर आपण उदाहरणं पाहिली तर उदाहरण एक बेस्ट उदाहरण आहे याचं, ते आहे तिबेटचं पठार. तिबेटचं पठार जर आपण थोडंसं विचारात घेतलं की हे जे इंटरमाउंटेन प्लॅटो आहे आपल्यासमोर हे तिबेट आहे, तर तिबेटमध्ये आपण पाहू शकतो जर तिबेटच्या उत्तरेला आपण पाहिलं, नॉर्थला पाहिलं तर कुनलून पर्वतरांगा आहेत आणि जर दक्षिणेला पाहिलं तर ते आहेत हिमालय पर्वतरांगा. आणि कुनलून पर्वतरांगा आणि हिमालय पर्वतरांगा या दोन पर्वतांच्या मध्ये किंवा या दोन पर्वतरांगांच्या मध्ये असलेलं पठार म्हणजेच पर्वतांतर्गत पठार म्हणजे आपलं तिबेटचं पठार. हा पहिला पॉईंट. त्याच्या नावामध्ये आहे इंटर माउंटेन प्लॅटू, पर्वतांतर्गत पठार म्हणजे पर्वतांच्या आतमध्ये असलेलं पठार. आता याची काही अजूनही उदाहरणं आहेत जे आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. जसं की आपण तिबेटचं पठार जर पाहिलंच, याबरोबर आपल्याला अजून एक दोन नावं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. यामध्ये एक आहे साल्ट लेक प्लॅटू म्हणजे साल्ट लेक पठार जे नॉर्थ अमेरिकेमध्ये आहे, उत्तर अमेरिकेमध्ये. अजून एक उदाहरण यामध्ये आहे बलुचिस्तानचं पठार. हे लक्षात ठेवणं देखील आपल्यासाठी गरजेचं आहे. यानंतर अजून एक उदाहरण जर तुम्हाला यामध्ये उदाहरणांमध्ये जर पाहायचं असेल तर एक आहे मेक्सिकोचं पठार. अशी काही उदाहरणं आहेत आपल्या पर्वतांतर्गत पठाराची. तुम्ही जर या प्रदेशामध्ये गेला, ते पठार पाहिलं तर त्याला पर्वतरांगांनी वेढलेलं आपण पाहू शकतो. हा आपला पहिला प्रकार आहे पर्वतांतर्गत पठाराचा. याचं काही फीचर सांगायचं झालं तर हे जे पर्व हे जे पठारं असतात, इंटरमाउंटेन प्लॅटो असतात, यांची उंची ही थोडी जास्त असते, सरासरी उंची.
उदाहरण घ्यायचं तर तिबेटचं पठाराचं आपण घेऊ शकतो. तिबेटचं पठार हे समुद्रसपाटीपासून जवळपास चार हजार पाचशे मीटर इतकं तुम्हाला उंचीवरती पाहायला मिळतं, जी खूप जास्त आहे. कारण नॉर्मल रेंज जी आपण पाहतो पठारांची, ही नॉर्मल रेंज राहते आपली तीनशे ते नऊशे मीटरपर्यंत. पण याला एक्सेप्शन्स आहेत. आपण नेहमी शिकतो की एक्सेप्शन्स आर एव्हरीवेअर, अपवाद सगळीकडे असतात. तर या अपवादामध्ये हे काही पठार येतात, ज्यातलं तिबेटचं पठार आहे, बोलिव्हिया पठार आहे आपलं साऊथ अमेरिकेमधलं. तर यांची उंची ही जवळपास साडेचार हजार मीटर आहे, साडेतीन हजार मीटर आहे. तर अशी काही अपवाद तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतात. दुसऱ्या प्रकाराकडे जाऊयात. रचनेनुसार पठारांच्या वर्गीकरणामध्ये आपल्याला दुसरा प्रकार आहे पर्वतपदीय पठार. आता पर्वतपदीय पठार याच्या नावामध्ये आहे. डिस्कशन जर आपण केलं तर पर्वताच्या पायथ्याशी असलेलं पठार, पर्वताच्या पायथ्याशी असलेलं पठार म्हणजे पर्वतपदीय पठार, याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो पिडमंट प्लॅटू. तर पर्वताच्या पायथ्याशी म्हणजे याचा अर्थ असा आहे की एका साईडला पर्वत आहे, पण जिथं पठार असेल त्याच्या दुसऱ्या बाजूला काय असू शकतं, तर दुसऱ्या बाजूला एकतर समुद्र असेल किंवा दुसऱ्या बाजूला मैदाने असतील. सो एका बाजूला तुम्हाला हे वेढलेलं दिसतं पर्वताने, त्याच्या पायथ्याला जे पठार आहे त्याला आपण काय म्हणतोय, पर्वतपदीय पठार, पिडमंट प्लॅटू. आणि तिसरा पॉईंट आपण पाहतो की याच्या दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला एकतर समुद्र असू शकतो किंवा मैदान असू शकतं, म्हणजे सी असू शकतो किंवा इथं तुम्हाला प्लेन एरिया देखील पाहायला मिळू शकतो. याच्या उदाहरणांमध्ये काही महत्त्वाची उदाहरणं आहेत, जसं की आपण एक कोलोराडो पठार पाहतो, पॅटागोनिया पठार आहे दक्षिण अमेरिकेमधलं. तर ही काही महत्त्वाची उदाहरणं आहेत आपल्या पर्वतपदीय पठारांची म्हणजे पिडमंट प्लॅटूची. यामध्ये अजून एक उदाहरण लिहू शकता तुम्ही, इटलीचे पठार, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं असतं, जे पर्वतपदीय पठारामध्ये आहे. सो दुसरा प्रकार पाहिला आपण, पहिल्यांदा पाहिला पर्वतांतर्गत पठार, पर्वतांनी वेढलेलं पठार आपण त्याला म्हणलं. दुसरा पाहिला पर्वतपदीय पठार म्हणजे पिडमंट प्लॅटू, एका बाजूला पर्वत पठार, दुसऱ्या बाजूला एकतर समुद्र किंवा मैदान. त्याचे उदाहरण आपण पाहतोय कोलोरॅडो, पॅटागोनिया आणि इटलीचं पठार. आता तीन नंबरचा प्रकार आहे, तो तीन नंबरचा प्रकार डिस्कस करूयात यामध्ये. तो आहे महाद्वीपीय पठार, कॉन्टिनेंटल प्लॅटू. महाद्वीपीय पठार जे आहे, कॉन्टिनेंटल प्लॅटू आहे, याच्या नावामध्ये आहे. हे पठार असतं हे जवळपास कॉन्टिनेंट किंवा आपला जो भूखंड आहे, बरोबर, तर भूखंडाचा हा मोठा प्रदेश व्याप्त.
हे जे पठार आहे हे भूखंडाचा मोठा प्रदेश आहे तो व्यापत असतो, त्यामुळे याला आपण महाद्वीपीय पठार म्हणतो, कॉन्टिनेंटल प्लॅटो म्हणतो. याची उदाहरणांमध्ये एक आफ्रिकेचं पठार आहे जे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. दख्खनचं पठार देखील इथं उदाहरण म्हणून दिलं जातं. दख्खनचं पठार यामध्ये उदाहरण यासाठी आपल्याला पाहायचं आहे, खरं तर आपण आतापर्यंत कोणत्याही प्रकारामध्ये पाहत नाही दख्खनचं पठार, पण याच्यामध्ये आपण ठेवू शकतो, कारण दख्खनच्या पठाराने आपल्या महाराष्ट्राचा म्हणा किंवा जो पेनिन्सुलर इंडिया आहे याचा मोठा प्रदेश आहे तो व्यापलेला आहे. दुसरं फीचर आहे की आपण जर समुद्राच्या बाजूला पाहिलं, या या प्रकारामध्ये जर समुद्राची बाजू पाहिली तर आपल्याला दिसून येईल, फॉर एक्झाम्पल आपण डायग्राममध्ये जर समजून घेतलं तर इथपर्यंत आपल्याला दिसतं की हा हे पश्चिम घाट आहेत आपले, बरोबर. या साईडला जर गेलो आपण तर इकडे आपल्याला काय पाहायला मिळतंय, हे आपलं दख्खनचं पठार आहे. पण दख्खनचं पठार ज्यावेळेस समुद्राच्या बाजूला किंवा पर्वत जे आपलं महाद्वीपीय पठार आहे हे ज्यावेळेस समुद्राच्या बाजूने आपण पाहू ना, इथं तुम्हाला शीघ्र उतार दिसतो. हे एक फीचर आहे, समुद्राच्या बाजूला शीघ्र उतार म्हणजे स्टीप स्लोप. आणि आपण जर आपलं पश्चिम घाट पाहिले किंवा दख्खनचं पठार पाहिलं तर आपल्याला आपल्या या साईडने वाटतं की एवढी काय याची उंची नाही आहे, पण कोकणमधून जर आपण पाहिलं तर आपल्याला डायरेक्टली पर्वत मोठे दिसतात, बरोबर. हा उतार खूप मोठा आहे आणि हा खचलेला भाग आहे, त्यामुळे आपल्याला दिसतं की इथं कॉन्टिनेंटल शेल्फ जी आहे या साईडला म्हणजेच भूखंड मंच जो आहे तो देखील बऱ्यापैकी दिसतो आपल्याला. कारण या संपूर्ण भूखंड निर्माणकारी हालचालींमध्ये ज्यावेळेस भारताचं भूपट्ट धडकलं होतं किंवा आदळलं होतं आपल्या युरेशियन भूपट्टावरती, यावेळेस पश्चिम बाजूचा भाग हा सबमर्ज झाला होता पाण्यामध्ये. काय झाला होता? सबमर्ज म्हणजे बुडालेला होता. आणि यामुळं आत्ता जर आपण ते पश्चिमेकडून पाहिलं आपल्या पठाराकडे तर आपल्याला याची उंची खूप जास्त, या ज्या कडा आहेत या कडा खूप तीव्र उताराच्या दिसतात. हे याचं एक रिझन आहे. आणि हे आहे तिसरा प्रकार महाद्वीपीय पठार म्हणजे कॉन्टिनेंटल प्लॅटो. उदाहरण आफ्रिकेचं पठार पाहिलं आपण, महाराष्ट्र पठार आहे, मेक्सिकन पठार आहे, यांसारखी उदाहरणं आपण यामध्ये लक्षात ठेवू शकतो. आता पुढे जाऊयात. पुढचा मुद्दा आपल्याला डिस्कस करायचा आहे तो आहे आपल्या ॲक्च्युली डेक्कन प्लॅटोचा. कारण आता आपण फोकस करत आहोत महाराष्ट्रावरती आणि आता आपल्याला महाराष्ट्रावरती फोकस करायचा आहे. महाराष्ट्र पठार पाहायचं आहे, पण महाराष्ट्र पठार पाहताना महाराष्ट्र पठार हे कोणत्या पठाराचा भाग आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. तर महाराष्ट्र पठार हे दख्खनच्या पठाराचा भाग आहे. Maharashtra plateau is the part of Deccan plateau. आणि डेक्कन प्लॅटो जर समजून घ्यायचा असेल म्हणजे डेक्कन प्लॅटो समजून घेतल्यानंतरच आपण महाराष्ट्र पठार समजून घेऊ शकतो, हा बेसिक मुद्दा आहे. सो सुरुवातीला आपल्याला डिस्कस करावं लागेल की दख्खनचं पठार कसं निर्माण झालं, आपोआप आपल्याला महाराष्ट्र पठारात समजून जाईल. सो दख्खनच्या पठाराचा भाग हा आपल्याला समोर मॅपमध्ये दिसतोय, जो राखाडी रंगामध्ये आपण दिलाय तो आहे दख्खनच्या पठाराचा भाग.
या बाजूचा, आणि काही तुम्हाला भाग हा गुजरातपर्यंत देखील पाहायला मिळतो. तर आता हा जो भाग आहे आपल्या दख्खनच्या पठाराचा, आता दख्खनचं पठार सर्वात पहिला प्रकार की हे निर्माण कसं झालं. आपण निर्माणकारीमध्ये पहिला प्रकार पाहिला होता की शिलारसाच्या संचयनामुळे काही पठार निर्माण होतात. शिलारसाच्या संचयनामुळे जी पठार निर्माण होतात त्यातलं एक बेस्ट एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर दख्खनचं पठार आपलं येऊन जाईल. आणि दख्खनचं पठार हे यामध्ये कसं निर्माण झालं, इथं कसा शिलारस आला हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक प्रोसेस समजून घ्यावी लागेल, ती आता मी तुम्हाला सांगतो. जगामध्ये ज्यावेळेस आपण खूप थोडंसं जास्त मागे जातो त्यावेळेस आपल्याला समजतं की काही महत्त्वाच्या घटना आहेत त्या जगामध्ये घडल्या होत्या. त्यातल्या काही बेसिक घटना मी तुम्हाला सांगतो पहा. फॉर एक्झाम्पल आता आपण ड्रॉ करूयात की हे आहे आपलं आफ्रिका, हा आफ्रिकेचा भाग आहे. ज्यावेळेस आपण भूखंड वहन सिद्धांत पाहतो, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी, पॅन्जियापासून तो भारतीय भूपट्टाचा प्रवास हा युरेशियन भूपट्टापर्यंत झालेला आहे. आता ज्यावेळेस आपला भारत किंवा इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट म्हणजे भारताचा भूपट्ट हा पॅन्जियापासून म्हणजे अंटार्क्टिकाच्या प्रदेशापासून याचं वहन सुरू झालं, ड्रिफ्टिंग चालू झालं आणि हे ड्रिफ्टिंग अगदी आत्ता जिथं आपण आहोत युरेशियन भूपट्टाला धडकल्यानंतर, तर इथपर्यंत समजून घेताना आपल्याला हा प्रवास पाहायचा आहे. या ठिकाणी मादागास्कर बेटे आहेत. ज्यावेळेस भारतीय भूपट्ट ज्यावेळेस भारतीय भूपट्ट म्हणजे इंडियन प्लेट ही आफ्रिकेच्या जवळून जात होती त्यावेळेस आफ्रिकेच्या जवळ एक हॉटस्पॉट आहे, एक हॉटस्पॉट आहे या साईडला, त्याला आपण म्हणतो रियुनियन हॉटस्पॉट. Reunion hotspot. आता हॉटस्पॉट काय प्रकार आहे तर हा एक ज्वालामुखीचा प्रकार आहे. भारतीय भूपट्ट ज्यावेळेस या रियुनियन हॉटस्पॉटवरती होतं या प्रकारे, त्यावेळेस जो रियुनियन हॉटस्पॉटचा उद्रेक झाला हा उद्रेक आपल्या दक्षिण भागामध्ये झाला. ज्या ठिकाणी आता दख्खनचं पठार आहे त्या ठिकाणी याचा उद्रेक झाला आणि हा उद्रेक झाल्यानंतर जो लावा बाहेर आला तो लावा बाहेर आल्यानंतर आपल्या इथं त्याचं संचयन आहे ते होत गेलं. हा उद्रेक बराच वेळा झाला, त्याचे बरेच थर निर्माण झाले आणि नंतर कालांतराने जेव्हा हा लावा थंड झाला त्यावेळेस आपलं दख्खनचं पठार आहे ते निर्माण झालं. यानंतर आपल्या भारताचं भूपट्ट हे वहन करत गेलं आणि इथे असलेल्या इथे असलेल्या युरेशियन भूपट्टाबरोबर आपण इथं आदळलो आणि नंतर हिमालयांची निर्मिती आहे ती झाली. आणि या प्रदेशामध्ये मात्र आता जो एरिया राहिला तो संपूर्णपणे दख्खन पठाराचा होता, डेक्कन ट्रॅप्सचा होता. आता डिस्कस करूयात ही प्रोसेस. आपण पाहिली की सर ज्वालामुखीचा उद्रेक झाला, ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यानंतर जो लावा आहे किंवा शिलारस आहे तो थंड झाला आणि थंड झाल्यानंतर जे थर होते ते एकमेकांच्या वर साठत गेले आणि थंड झाले आणि यानंतर पठाराची निर्मिती आहे ती झाली. हे आहे आपलं दख्खनचं पठार. पण दख्खनच्या पठाराचं नेचर समजून घेण्यासाठी आपल्याला ही कन्सेप्ट परत एकदा पाहणं गरजेचं आहे, ती आहे हॉटस्पॉट. आता निर्मिती तर झालेली आहे पण त्याचे वैशिष्ट्य समजून घेण्यासाठी आपल्याला हा प्रकार समजून घेऊयात. याला मराठीमध्ये आपण म्हणतो भ्रंशमूलक ज्वालामुखी म्हणजेच व्होल्कॅनिक हॉटस्पॉट. आता हा प्रकार काय बघा, आपण ज्यावेळेस ज्वालामुखी येतो किंवा ज्वालामुखी जर पाहत असेल जगामध्ये तर हे काही ठराविक एरियामध्ये दिसतात, बरोबर. त्यातला एक प्रदेश आहे ज्यावेळेस दोन भूपट्ट हे एकमेकाला कोलाइड होतील किंवा यांचा आघात होईल, यावेळेस एक भूपट्ट दुर्बलावरणापर्यंत जाईल, ते मेल्ट होईल आणि इथं तुम्हाला ज्वालामुखी पाहायला मिळू शकतात. दुसरा प्रकार आहे की दोन भूपट्ट जर एकमेकापासून लांब गेले म्हणजे डायव्हर्जन्स झालं, अशा वेळेस इथं भेग निर्माण होईल आणि या भेगीमधून लावा येतो किंवा मॅग्मा येतो बाहेर येईल आणि इथं शिलारस येतो बाहेर येऊ शकतो. पण यामध्ये भ्रंशमूलक कुठंच येत नाही, भ्रंशमूलक कन्व्हर्जन्समध्ये पण येत नाही, भ्रंशमूलक म्हणजे हॉटस्पॉट हा डायव्हर्जन्समध्ये पण येत नाही. हा एक वेगळा प्रकार आहे. तो वेगळा प्रकार कसा हे आपण आता समजून घेऊयात. बघा, एक नॉर्मल प्लेट आहे म्हणजे भूपट्टा आहे. या भूपट्टाच्या खाली तुम्हाला पाहायला मिळेल की आपला ॲस्थिनोस्फिअर आहे म्हणजेच दुर्बलावरण आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला मॅग्मा चेंबर पाहायला मिळतात. आता पॉईंट असा आहे की इथं जर हीट खूप जास्त वाढली, उष्णता खूप जास्त वाढली तर इथून निर्माण होतात कन्व्हेक्शनल करंट्स. हे जे कन्व्हेक्शनल करंट्स आहेत किंवा थर्मल करंट्स आहेत हे वरती यायचा प्रयत्न करतात, कारण आपल्याला माहिती आहे प्रसरण पावायचा प्रयत्न करतात. आपल्याला माहिती आहे गोष्ट की जर हवा असेल किंवा कोणतीही गोष्ट असेल याची जर उष्णता वाढली तर ती प्रसरण पावते आणि जर हे प्रसरण पावलं तर याच्याबरोबर येणारा मॅग्मा हा देखील वरती येईल आणि जास्त प्रवास करत हा मॅग्मा आपल्याला पाहायला मिळतो की जिथं कोणतीही सीमा नाहीये, इथं आघात होत नाहीये, इथं दोन भूपट्ट लांब जात नाहीयेत, पण अचानकपणे इथं याचा उद्रेक होऊ शकतो.
आणि या प्रकाराला आपण म्हणतो भ्रंशमूलक ज्वालामुखी म्हणजे व्होल्कॅनिक हॉटस्पॉट. पण हे होण्यासाठी हा लावा कोणत्या नेचरचा असायला पाहिजे हे डिस्कस करणं आवश्यक आहे. हे आत्ता आपण डिस्कस करतोय कारण आपल्याला जायचं आहे दख्खनच्या पठाराच्या वैशिष्ट्य वैशिष्ट्यांकडे, फीचर्सकडे. तर पहा की सर आपण आत्ता एक पॉईंट पाहिला की जो मॅग्मा इथून वरती येतोय, जर मला याला बराच प्रवास करायचा असेल, या मॅग्मासाठी बराच प्रवास दाखवायचा असेल तर यावेळेस काय गोष्टी असणं आवश्यक आहे. पहिला बेसिक पॉईंट की हा मॅग्मा पातळ असेल म्हणजे थिन असेल नेचरमध्ये, घट्ट नसेल. थोडक्यात घट्ट असेल तर जास्त प्रवास करू शकत नाही हा, पण हा प्रवास करून येतोय म्हणजे हा पातळ आहे, थिन आहे. दुसरा, याचा वेग जास्त असेल म्हणजे याचा फास्ट फ्लो असेल, बरोबर. आता यानंतर यानंतर आपण जर विचार केला की सर हा पातळ आहे, थिन आहे, याचा वेग जास्त आहे, हे फीचर्स आपल्याला माहिती आहेत की बेसिक लावाचे आहेत, ज्याचं नेचर बेसिक आहे, अल्कलाईन आहे, या बेसिक लावाचे आहेत. आता जर हा बेसिक लावा असेल तर बेसिक लावाचा रंग हा नेहमी गडद असतो म्हणजे डार्क असतो. आणि जर हा मॅग्मा जो दख्खनच्या पठारावरती येऊन थंड झालाय हा जर गडद असेल तर यापासून निर्माण होणारा खडक म्हणजे रॉक हा पण डार्क असेल आणि इथला खडक जो आहे तो आहे बेसाल्ट. आणि हा बेसाल्ट जो आपण आपल्या आजूबाजूला पाहतो हा बेसाल्ट डार्क आहे म्हणजे गडद आहे, हा बेसिक नेचरमध्ये आहे. याचं रिझन हे आहे. सो आपल्याला जर समजून घ्यायचं असेल आपल्या इथं की आपल्या इथं दिसणारा जो खडक आहे तो ब्लॅक का आहे, तो गडद का आहे, कारण त्याची निर्मिती झालेली आहे अशा शिलारसापासून, तो देखील ब्लॅक कलरमध्ये किंवा गडद होता. तो गडद का होता? कारण तो बेसिक होता. जर बेसिक लावा मला म्हणायचं असेल तर हे कसं ठरवू मी, तर इथं सिलिकाचं प्रमाण हे कमी असतं. जर सिलिकाचं प्रमाण जास्त असेल त्याला आपण ॲसिडिक लावा म्हणतो, पण सिलिकाचं प्रमाण जर कमी असेल, मेटॅलिक मिनरल जास्त असतील म्हणजे धातुीय खनिजे जास्त असतील तर याचा रंग डार्क असेल आणि हा बेसिक लावा असेल. आणि यामुळं या कारणामुळं आपल्या इथं तुम्हाला जी जो रॉक दिसतो तो बेसाल्ट आहे, जो रंगामध्ये गडद आहे, ब्लॅक आहे आणि त्याचं नेचर आहे ते बेसिक आहे. यापासून तयार होणारी माती देखील आपल्याला पाहायला मिळते आपल्या दख्खनच्या पठारावरती किंवा इनफॅक्ट महाराष्ट्र पठार पण हीच येऊन जाईल. ही तुम्हाला काळी कसदार मृदा दिसते, ब्लॅक कॉटन सॉईल.
याचं रिझन सुद्धा तेच आहे की आपल्या इथं काळी मृदा का आहे, कारण काळी मृदा ज्या खडकापासून निर्माण होते तो गडद आहे. खडक का गडद आहे? कारण तो ज्या शिलारसापासून निर्माण होतोय तो शिलारस गडद आहे. शिलारस का गडद आहे? तर शिलारसामध्ये मेटॅलिक मिनरल जास्त आहेत, सिलिका कमी आहे, म्हणजे हा बेसिक लावा आहे. आणि बेसिक लावा आहे म्हणून याने जास्त प्रवास करत हा आला, म्हणजेच हा भ्रंशमूलक ज्वालामुखी आहे, व्होल्कॅनिक हॉटस्पॉट आहे. आणि ही संपूर्ण प्रोसेस घडली होती आपल्या भारताच्या एरियामध्ये किंवा आपल्या दख्खनच्या पठाराच्या एरियामध्ये, ती घडली होती सत्तर दशलक्ष वर्षांपूर्वी. सत्तर दशलक्ष वर्ष आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस आपल्याला लक्षात ठेवायचं की हा क्रिटॅशियस पिरियड आहे. क्रिटॅशियस पिरियडमध्ये किंवा क्रिटॅशियस काळामध्ये ह्या संपूर्ण घटना त्या घडल्या होत्या. त्यामुळं सत्तर दशलक्ष वर्ष म्हणजे सात कोटी वर्षांपूर्वी हे घडलं होतं. आणि क्रिटॅशियस पिरियड, क्रिटॅशियस पिरियडच्या अगदी शेवटी ह्या गोष्टी सगळ्या घडल्या होत्या. आणि हा संपूर्ण आपल्यासमोर महाराष्ट्र पठाराच्या निर्मितीचा भाग आहे. आता आपण आपल्या स्लाइड्समध्ये पाहून घेऊयात कोणकोणते पॉईंट्स आहेत. सुमारे सत्तर दशलक्ष वर्षांपूर्वी याची निर्मिती आहे ती झालेली आहे. भ्रंशमूलक उद्रेकाने लावारसाचं संचयन झालं. लावाचा जवळपास एकोणतीस वेळा उद्रेक झाला आणि एकोणतीस थर जवळपास आपल्याला पाहायला मिळतात आपल्या या दख्खनच्या पठारामध्ये आहेत. याला आपण डेक्कन ट्रॅप्स पण म्हणतो. पठार प्रामुख्याने बेसाल्टपासून बनलेला आहे आणि पठाराच्या पश्चिम बाजूस विस्तीर्ण कडा आहे, जे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. ज्यावेळेस आपण कॉन्टिनेंटल प्लॅटो महाद्वीपीय पठार पाहिलं तर पश्चिम बाजूला म्हणजे समुद्राच्या बाजूला विस्तीर्ण कडा आहे, याचा उतार तीव्र आहे जर आपण कडा पाहिली तर. तर हा संपूर्ण पॉईंट आहे महाराष्ट्र पठाराच्या निर्मितीचा. आता डिस्कस करूयात आपण काही बेसिक फीचर्स किंवा काही बेसिक पॉईंट्स आपल्या महाराष्ट्र पठाराच्या संदर्भात. महाराष्ट्राचा जवळपास नव्वद टक्के भूभाग हा आपल्या महाराष्ट्र पठाराने किंवा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. सो नव्वद टक्के भाग, जर कोकणचा भाग सोडला आणि पूर्व विदर्भाचा काही भाग सोडला तर जवळपास नव्वद टक्के भागामध्ये तुम्हाला महाराष्ट्र पठार दिसतं. जर पूर्व पश्चिम लांबी आपण पाहिली महाराष्ट्र पठाराची तर ही आपल्याला सातशे पन्नास किलोमीटर दिसून येते आणि उत्तर दक्षिण जर आपण पाहिली तर ही आपल्याला दिसून येते सातशे किलोमीटर. असं हे आपल्या महाराष्ट्र पठाराचा विस्तार ओव्हरऑल आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर आपण महाराष्ट्र पठारासंदर्भात जर उंचीचा विचार केला, हाईट किती आहे, तर आपण सरासरी हाईट जर पाहिली तर चारशे पन्नास मीटर ही तुम्हाला दिसून येते, जे आपलं महाराष्ट्र पठार आहे. बरं, मी महाराष्ट्र पठार म्हणतोय त्यावेळेस आपण अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाहीये. महाराष्ट्र पठार म्हणजेच दख्खनचं पठार. दख्खनचं पठार हे तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातचा काही भाग या संपूर्ण प्रदेशामध्ये आहे. सो महाराष्ट्र पठाराची उंची ही चारशे पन्नास मीटर आहे. एकूण क्षेत्रफळ आहे दोनशे शहात्तर लाख हेक्टर आणि निर्मिती झालेली आहे ती सुमारे सात कोटी वर्षांपूर्वी म्हणजे सत्तर दशलक्ष वर्षांपूर्वी क्रिटॅशियस काळाच्या शेवटच्या काही पिरियडमध्ये. कारण एकशे चव्वेचाळीस दशलक्ष ते अगदी सहासष्टपर्यंत आपण विचार केला तर हा तुम्हाला क्रिटॅशियस पिरियड पाहायला मिळतो. त्याच्या अगदी शेवटच्या का काही कालावधीमध्ये आपल्या या पठाराची निर्मिती आहे ती झालेली आहे. यानंतर आता महाराष्ट्र पठाराची जाडी आणि उंची ही कशी, आता जर एवढं सगळं आपण समजून घेतलं असेल तर महाराष्ट्र पठाराची एक डायग्राम आपण ड्रॉ करू शकतो. ही डायग्राम आपण या प्रकारे ड्रॉ करू शकतो आणि आपल्याला अंदाज आहे तो लगेच लागून जाईल की नक्की आपण उंची कुठून कुठं कमी करायची आहे. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र पठाराची एक मी डायग्राम ड्रॉ करायचा प्रयत्न करतोय. आता हे महाराष्ट्राचं पठार आहे, ही पश्चिम बाजू आहे, ही पूर्व बाजू आहे, ही आहे आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट. ओके, ह्या तीन दिशा आपण थोड्याशा लक्षात ठेवूयात. आता महाराष्ट्र पठार याची जी जाडी आहे ही जाडी तुम्हाला पाहायला मिळतं की पश्चिमेकडून पूर्वेकडे कमी होत चाललेली आहे. जर जाडी कमी होत असेल तर उंची देखील कमी होत जाणार आहे या साईडला. यानंतर आता जर उंची असे असेल तर उतार देखील या साईडला असेल, पण उतार हा थोडासा आग्नेयला पाहायला मिळतो आपल्याला, त्यामुळे मी ही डायग्राम या साईडला थोडीशी अशी दबकी बनवलेली आहे, बरोबर. सो हा उतार आहे आपल्या महाराष्ट्र पठाराचा, जो आहे वायव्येकडून किंवा पश्चिमेकडून आपल्या आग्नेयकडे, साऊथ ईस्टकडे. तर हे आहे महाराष्ट्राचं आपलं पठार आणि ही आहे जाडी आणि उंची. यानंतर आपण डिस्कशन करायचं आहे की आपल्या महाराष्ट्र पठाराचे अजून काही प्रादेशिक तुम्हाला विभाग पाहायला मिळतात, त्याची काही उदाहरणं आहेत. जर महाराष्ट्राच्या आपण उत्तरेला गेलो तर एक नंदुरबार नावाचा जिल्हा आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला एक काठी धडगाव पठार पाहायला मिळतं आणि एक तोरणमाळचं पठार पाहायला मिळतं. ही छोटी छोटी पठारं आहेत जी आपल्याला या विभागांमध्ये लक्षात ठेवायची आहेत. नंदुरबारमध्ये काठी धडगाव आणि तोरणमाळ पठार. नाशिकमध्ये जर आपण आलो तर मालेगाव पठार पाहायला मिळतं. नगरमध्ये जर आपण आलो तर नगरचं पठार आहे आणि कान्हूरचं पठार आहे. कान्हूरचं पठाराचं एक वैशिष्ट्य आहे की हे आपल्याला कार्स्ट टोपोग्राफी दाखवतं. कार्स्ट टोपोग्राफी आपण भूरूपांमध्ये पाहिलेली आहे की इथं काही चुनखडीचा प्रदेश असेल, भूजलाच्या कार्यामुळे इथं काही भूरूपे निर्माण होऊ शकतात. तर हे कान्हूरचं पठार हे कार्स्ट टोपोग्राफीमध्ये येतं जे आपल्या नगरमध्ये आहे. यानंतर अजून काही उदाहरणं आहेत ज्यामध्ये सासवडचं पठार आहे पुण्यामध्ये. जर दिवे घाटाच्या वरचा भाग आपण पाहिला, दिवे घाट आणि बोपदेव घाट, तिकडून जर आपण वरचा जो प्रदेश पाहिला उंचवट्याचा तर हा तुम्हाला सासवडच्या पठाराचा पाहायला मिळतो. आपला पुरंदर किल्ला देखील तुम्हाला या पठाराच्या प्रदेशामध्ये पाहायला मिळेल. साताऱ्यामध्ये जर आपण गेलो तर औंध पठार, कास पठार, पाचगणी पठार, महाबळेश्वरचं पठार.
ही पठारं देखील आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. सांगलीमध्ये जर आपण गेलो थोडं दक्षिणेला तर खानापूर पठार आहे. जर आपण अगदी सांगली आणि कर्नाटकचा सीमेचा काही प्रदेश पाहिला तर त्या बाजूला गेल्यानंतर काही खानापूरच्या पठाराचा भाग आहे आणि जत पठार पण तुम्हाला पाहायला मिळते या सांगलीमध्येच आहे. सो खानापूर पठार, जत पठार जे आहे ते सांगलीमध्ये. यानंतर काही थोडी नावं आहेत, त्यामध्ये एक आहे मांजरा पठार जे लातूरमध्ये आहे. हे लक्षात ठेवण्यासाठी आपण मांजरा नदी देखील लक्षात ठेवतो की लातूर शहर मांजरा नदीच्या किनाऱ्यावरती आहे. सो मांजरा पठार लातूर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, ह्या महाराष्ट्र पठारचा एक भाग आहे. अमरावती विभागामध्ये बुलढाणा पठार आहे बुलढाण्यामध्ये आणि चिखलदरा पठार आहे अमरावतीमध्ये. नागपूर विभागामध्ये जर आपण गेलो तर आर्वी पठार आहे वर्ध्यामध्ये आणि तळेगावचं पठार देखील तुम्हाला वर्ध्यामध्ये पाहायला मिळतं. हे खूप छोटे छोटे पठार आहेत पण आपल्याला या क्लासिफिकेशनमध्ये लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आर्वी पठार आणि तळेगाव पठार वर्धा. तर या प्रकारे आजच्या लेक्चरमध्ये आपण काही बेसिक पॉईंट डिस्कस केले, ज्यामध्ये पठारांचं वर्गीकरण डिस्कस केलं, सुरुवातीला पठारांची संकल्पना डिस्कस केली, त्याचे काही प्रकार पाहिले, पठारांच्या वर्गीकरणामध्ये आपण अगेन काही उदाहरणं पाहिली आणि महाराष्ट्र पठाराला आपण डिटेलमध्ये डिस्कस केलं, याची निर्मिती कशी झाली आणि महाराष्ट्र पठारांचं विभागवार वर्गीकरण देखील आपण पाहिलेलं आहे. बरोबर. तर या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.